माझ्या हातात आहे तो GR सापडला. हा GR जो मला मी सापडला म्हणतोय त्याची तारीख आहे 23 मार्च 1994. मागे बराच गोंधळ झाला. 23 मार्च 1994चा हा GR, त्या GRचा क्रमांक आहे BCC 10932167 CR 1419316 ब. सामान्य प्रशासन विभागाच्या या GR वरती, शासन निर्णयावरती सही करणारे प्रधान सचिव आहेत एस शंकर मेमन. या माहितीसोबत तो GR ही मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतोय, तो GR ही तुम्ही पूर्णपणे बघून घ्या. अनुसूचित जाती जातीतील बौद्ध धर्म म्हणजे अनुसूचित जातीतील बौद्ध धर्म स्वीकारलेल्या व्यक्ती यांना एकूण आरक्षण होतं 13%. अनुसूचित जमाती अ ज आदिवासी वगैरे आपण ज्या म्हणतो त्या, त्यांच्या आरक्षणाची एकूण संख्या होती 7%. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यांच्यासाठीचं आरक्षण होतं 4%. इतर मागास वर्गांसाठीचं आरक्षण होतं 10%. एकूण आरक्षणाची संख्या होती 34%, म्हणजे एकूण 34% आरक्षण होतं आणि बाकीच्या जागा रिक्त होत्या. अनुसूचित जाती, अनुसूचित जातीतील बौद्ध धर्म स्वीकारलेल्या व्यक्ती 13%, अनुसूचित जमाती 7%, विमुक्त जाती जमाती व भटक्या जमाती 4%, इतर मागासवर्ग 10%, मिळून होत होतो 34%. आता वाढ झाली 14%, 16 टक्क्यांची, ती 16% अधिक 34% एकूण होतं 50% आणि इथे आरक्षणाची कमाल मर्यादा पूर्ण झाली. आता ही कमाल मर्यादा पूर्ण करताना साल होतं 23 मार्च 1994 आणि त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ होते शरदचंद्र गोविंदराव पवार. मग जाधवांचा जो आरोप आहे तो आपल्याला इथे खरा वाटायला लागतो. 2010 साली जेव्हा आघाडीचं सरकार होतं तेव्हा शरद पवारांनी एक विधान केलं होतं आणि पुढारी या कोल्हापूरच्या दैनिकामध्ये ती बातमी छापून आली होती. ती बातमीही मी तुम्हाला दाखवतोय. मराठ्यांना कायदेशीर आरक्षण मिळणं कठीण आहे अशा अर्थाचं पवारांचं ते विधान होतं आणि ते विधान ऐकल्यावर 1994ला झालेला गडबड आणि पवारांचं त्यानंतरचं 10चं विधान या सगळ्यांचे कनेक्शन्स आपल्याला दिसायला लागले आणि मराठा आरक्षणाचा खरा मारेकरी कोण हे तुमच्या समोर लक्षात आलं असेल.